गाभण आहे. किती महिन्याची?
नजीक आहे ज्यांनी आठ दिन लिंगी.
आठ दिन घेईन. बरं, काय सांगितले तिचे?
त्याचे नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार. येताला किती येत असन?
तिसरे आहे त्याची.
तिसऱ्या येताची. बर, तिचे काय सांगितले?
ते पाच महिने तपासून आहे.
पाच महिन्यात तपासून. दूध वगैरे आहे काही?
दूध नाही.
दूध नाही. बरं, हे जे पासष्ट हजार सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
पासष्ट हजार होईल.
बरं, हे जे
त्याचे एक वीस सांगतो.
एक लाख वीस हजार. किती दिवसाची आलेली?
दहा दहा अकरा लिटर दूध आहे. काल सकाळी गेलेले आहे.
काल सकाळी आलेली. सध्या दूध किती तयार आहे तिला चालू?
सध्या सात लिटर दूध चालू आहे त्याला.
टायमाचं दोन्ही टायमाच मिळून सात लिटर आहे का?
दोन्ही टायमाचे.
म्हणजे कितीपर्यंत जाईन हे अंदाज?
हे लाखाच्या पुढून द्यायची.
लाखाच्या पुढून द्यायची ते तर झालं तुमचं, पण दूध कितीपर्यंत हे जे अजून चौदा लिटर देईन.
दूध चौदा लिटर दूध देईन ते.
तर पाहताय मित्रांनो, चौदा लिटर दूध देईन म्हणते, एक लाखाच्या पुढं द्यायची. हिचे काय सांगितले?
त्याचे पंच्याहत्तर.
हिचे पंच्याहत्तर हजार.
याला दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बारा दिवस बाकी आहेत. पाहताय मित्रांनो, दहा बारा दिवस बाकी आहेत. पंच्याहत्तर हजार सांगाय, व्यवहारात कमी जास्त होईल. हे गाय आपलीच आहे.
काय इकली?
कितीला विकली?
सत्तावीसला.
सत्तावीस हजार. या बैलाचे किती मोठा?
पहिल्याचे पंचेचाळीस हजार सांगतो.
पंचेचाळीस हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. बर, हे जोडी कशी दातावर?
ते चार तास सहा सात
चार दात, सहा दात, लाल कंदा. बरं, ह्यांचे काय सांगायला?
त्यांचे पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव हजार सांगायला. किती ऐंशी पर्यंत होतील?
कमी रमी होते ना सौद्याला बसले.
कमी रमी होईल सौद्याला बसले. बरं, नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट सत्तर पंच्याऐंशी.
हा हा ठीक आहे. तर पाहता मित्रांनो, असा हे बाजार चालू आहे.